हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर भाऊ बहिणींनो, पहिले तर सांगा तुमच्याकडे पाऊस येतोय का? आमच्याकडे लय पाऊस चालू आहे, कारण की पावसाने आमची चांगलीच मज्जा केली. मज्जा म्हणजे अशी केली तुमच्या दाजीची आणि माझी काय सांगता सोय नाही. बरं तर तुम्हाला सांगते, अं, काय कमी घराजवळ आल्यानंतर ना पाऊस आला, नाहीतर निम्या अर्ध्या जर रस्त्यातनं पाऊस आला असता का नाही तर लय मोठा गोंधळ झाला असता. कारण की पाऊस काय बारका आहे माहिती, अगं बाया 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 धो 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 नुसतं त्या पावसाला काय मटच नाही. चांगला अर्धा पाऊण तास आम्ही थांबलो, लय मोठा पाऊस. आणि पूनमताईचं गाव म्हणजे काय जवळचं गाव नाही, ती लय लांबचं, दिल्लीच्या किल्लीला पल्ला, नादच करायचा. तर तसं तर मी पहिलं काय कमेंटचं उत्तर देईन बरं का माझ्या बहिणींचं. तसं तर जे आपल्याला कोणी वाईट ही बोलत असतं त्यावर तर आपण बोलतच असतो, पण मला खास वाईट कमेंटला इग्नोर करून जे माझ्या चांगल्या कमेंट आहे ना ह्या गोष्टींवरती मला बोलायचं आहे. पहिलं तर मी तुम्हाला मनापासून धन्यवाद म्हणते आणि खरंच तुमच्या कमेंटचा मी आदर करते आणि मनापासून आभारी पण आहे मी तुमची भाऊ बहिणींनो. मी आजार आहे हे तर तुम्हाला माहितीच आहे. तसं तर आजार आहे म्हणजे सध्या म्हणजे मध्ये दोन महिन्या म्हणजे दोन महिन्यापासून जी ही जी खेळ चालू आहे ना माझ्या दुखण्याचा, ही बेमाप चांगल्या पद्धतीनंच मी आजारी होती. त्यातून सुद्धा मी उठली दुखण्यातून, दवाखान्यात गेलं, सलाईन हे ते लावलं. पण हाय, ज्यावेळेस मला जास्त सहन होत नसेल ना त्यावेळेसच मी आपलं सहन होत नाही त्यावेळेस जरा थोडीशी नाराज असते. पण ज्या टायमाला सहन होतं त्या टायमाला मी हसत खेळत असते आणि हसत खेळतच राहणार तुमच्या आशीर्वादाने. तुमचा आशीर्वाद संघ असल्यानंतर ना भाऊ बहिणींना मी हसून खेळून राहणार. स्वामींची कृपा आणि तुमचा आशीर्वाद बस. राहिला विषय जे माझ्या काय भाऊ बहिणींचं म्हणजे माझ्या जे भाऊ बहिणींचं म्हणणं आहे की योगिता ताई तुझी तब्येत कशी आहे आणि तुझ्या तब्येतीची तू काळजी घे, असं माझ्या भाऊ बहिणींचं म्हणणं आहे. तर भाऊ बहिणींना माझी तब्येत सध्या तर बरी आहे आणि मी नक्कीच तुमच्या आशीर्वादाने चांगलीच राहील, चांगलीच राहावं ही स्वामींचरणी पण माझी प्रार्थना राहील आणि तुमच्या आशीर्वादाने मी भाऊ बहिणींना. तर मी सध्या माझी तब्येत चांगली आहे आणि मी अशीच चांगली राहावी. माझी खरंच भाऊ बहिणी तुम्ही ठीक आहे, म्हणजे जे आपल्याला नेगेटिव्ह कमेंट करतात ना ते ती विषय त्या सोडून ठराविक, मी तर तुम्हाला म्हणत असेल दहा जणांनी जर वेळ बोलला तर त्यातला एक जरी व्यक्ती चांगला बोलणार असेल ना आपल्याला, तर पण तेवढंच मनाला खरंच लय भारी वाटतं. तुमच्या जी चांगल्या चांगल्या कमेंट असतात ना ती कमेंट वाचून आहे ना मला मनाला एक म्हणजे असं एक वेगळाच आनंद येतो की बाबा चला आपल्याला म्हणजे आपण त्यांना कधी भेटलेलं नाही, ते आपल्याला कधी भेटलेलं नाही, ते आपल्याला एवढ्या जवळून ओळखत नाही, ते आपण त्यांना ओळखत नाही, ते पण तरी पण एक घरातली व्यक्ती असल्यासारखी आपली काळजी घेते, ती आपल्याला चार गोष्टी प्रेमाने बोलतात, चार गोष्टी आपल्याला समजून सांगतात. ह्याच्यात इतकं मला आनंद वाटतो ना मी सांगू शकत नाही भाऊ बहिणींना. आणि मला तुमच्या कमेंट वाचून आहे ना खरंच मनापासून भारी वाटतं. आणि ते आपण असं नाही, आपण एक अपेक्षा ठेवू शकतो की ज्यावेळेस तुम्हाला सांगते आपल्याला दुखणं आलेलं असतं, आपण आजारी असतो, तर आपल्याला असं वाटतं की आपल्या जीवाभावातल्या माणसाने आपल्याला विचारावं की तुला काय होतंय, तुला काय होत नाही, तुझी तब्येत कशी आहे, तुझ्या तब्येतीची काळजी घे. ही प्रत्येक व्यक्ती, मलाच नाही तर असं प्रत्येक व्यक्तीला वाटतं की बाबा ज्यावेळेस मी माझ्या दुःखात असल, माझ्या सुखात असेल तर माझ्या जवळच्या माणसांनी मला विचारावं. आणि ज्यावेळेस धन संपदा दौलत कुणालाही नको, फक्त चार गोष्टी जर प्रेमाने बोला नाही ह्याच माणसांच्या बरोबर याच्यात आणि ही मनाला चांगलं वाटतं. तर तसं तुम्ही माझ्या जवळच आहे, तुम्ही मला एवढ्या प्रेमाने विचारता तर मला आहे ना लय भारी वाटतं भावा बहिणींना. खरं सांगते मी तुम्हाला, तुमच्या कमेंट आहे ना मला काय काय टायमाला वाचून काय काय म्हणजे भाऊ बहीण अशी कमेंट करतात ना, अक्षरशः मला वाचून आहे ना माझ्या डोळ्यातून पाणी येतं. जी म्हणजे काय भाऊ बहीण आहेत ना एकदम असे मनाला लागायसारख्या कमेंट, म्हणजे चांगल्या मनाला ला, म्हणजे मी वाईट कमेंट सांगत नाही, जी मला चांगल्या कमेंट करतात का ना एकदम म्हणजे असं आम्ही हाय योगिता ताई नको टेन्शन घेऊ, आमचं हाय तुला सपोर्ट, परत त्याला तू स्वतःची काळजी घे, तू जेवण वेळेवरती करत जा, तू औषध गोळ्या वेळेवरती खात जा. ज्या टायमाला ह्या गोष्टी मी तुमच्या कमेंटच्या माध्यमामधून वाचत असते ना त्या टायमाला खरंच माझ्या मनाला लय भारी वाटतं भाऊ बहिणींना. असं वाटतं की बाबा चला आपल्याला दहा जणांनी जरी वाईट बोललं ना तर अशी दोन तीन तरी व्यक्ती आहेत ते आपल्याला चांगलं बोलतात. तर असं मी तर वारंवार माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तर मी उल्लेख करत असते. कसं असतं माहितीये का, ज्या वेळेस गरीब परिस्थितीतून जर माणूस पुढे जाण्याचा प्रयत्न करत असेल किंवा ती स्वतःच्या कष्टावरती असो किंवा एक सोशल मीडियाच्या माध्यमामधून असो, जर माणसाची थोडीफार जर परिस्थितीमध्ये जर थोडी जर सुधारणा जर होत असेल ना तर अनेक लोकांना ती नाही बघवत. का नाही बघवत, कशासाठी नाही बघवत ही देव जाणं. त्यामुळे जर आपण जर पुढे चाललेलो असेल ना तर आपल्याला असं मागं खेचण्याचा प्रयत्न करणार, कसं असं आपलं पाय ओढण्याचा प्रयत्न करून आपल्याला पूर्णपणे खचून जाण्याचा प्रयत्न करतात. परत आपल्याला आपल्यावरती नाही त्या गोष्टी बोलून, आपल्याला नाही त्या गोष्टींचा त्रास देऊन आपल्या डोक्यात असं टेन्शनदायक काय गोष्टी भरवण्याचा प्रयत्न करतात. आणि ह्या गोष्टीतून मी प्रत्येक गोष्टीतून गेलेली आहे, ह्या सगळ्या गोष्टी अनुभवलेल्या आहेत मी. त्यामुळे आहे ना आता ह्या सगळ्या गोष्टींना इग्नोर, मला सगळ्या गोष्टींना आहे ना एकदम असं दूर ठेवायचंय माझ्यापासून. ह्या सगळ्या गोष्टीला जी निगेटिव्हली, म्हणजे आता माझ्या बहिणीचं सांगणं, माझी बहीण तुम्हाला सांगते भाऊ बहिणी, ही पण माझ्या भाऊ बहिणींचं म्हणणं आहे की योगिता पूनमताईनं तुझ्या आईसारखी काळजी घेतली तर हो भाऊ बहिणींनो, आम्ही विषय आताच नाही, आता एक तुम्हाला सांगते तीन चार वर्ष झाला आम्ही सोशल मीडियावरती आहे, त्यामुळे तुम्हाला आमची भांडणं दिसते, ती आमचं प्रेम दिसतं, एकमेकीला साथ दिलेली दिसते. पण ज्या टायमाला सोशल मीडिया नव्हती ना, सोशल मीडिया नव्हती तरी पण आम्ही एकमेकीचं भांडणं होत राहतात आमची, नाही असं नाही, भांडणं पण होत्यात, एकमेकीला साथ पण देतो, एकमेकीची काळजी पण घेतो. ही म्हणजे सोशल मीडियाच्या सोशल मीडियावर येण्याच्या अगोदरपासून आमचं असंच चालू आहे. विषय एवढा की जेव्हा सोशल मीडियावरती आलो ना त्या टायमाला आमची भांडणं दिसल्या गेली, परत आम्ही एकमेकीला साथ देतो हे दिसल्या गेलं, एकमेकीला बोलतो हे दिसल्या गेलं. पण हे पहिल्यापासून जे आहे तेच आहे. आणि कसं असतं ना, ते म्हणतात ना ज्या नात्यामध्ये भांडणं तंडणं असत ना ते नातं चांगलं टिकतं, बरोबर आहे ना. तसंच आमच्या दोघी बहिणींचं आहे का नाही भांडणं पण असते, ते भांडणं नाही नाही असं नसतं आमचं, बोलत बोलत म्हणलं तरी भांडणं लागते. राग तिला पण आहे, राग मला पण आहे, ती पण समजून घेते, मी पण समजून घेते. आता तुम्हाला सांगते काय भाऊ बहिणीचं असं बी म्हणत की योगी तू आज आले तर तिथं घर कसं असं रिकामे रिकामा रिकामा वाटायला पुरीला करमणार नाही, तर करमणार करमणार तर नाही करमणार तर नाहीच बरं का. कारण की शिवन्या, अपूर्वा, पिलू असं कसं ना संध्याकाळच्या टायमाला असं माझ्या भोवताली माझ्या असं भोवताली बसायची. आणि शिवन्या तर आहे ना, शिवन्या जशी मायरू मायरू कशी मला सोडत नाही तशी शिवन्या पण आहे ना, शिवन्या मला काय सोडत नव्हती, शिवन्या माझ्यापाशीच असायची. आणि हो का कसं आहे माहितीये का, आपण आई बापा आई बापाने जे लावलेलं प्रेम असतं ना ही लोकांना दिसतं, पण मी एक मावशी म्हणून किंवा एक आत्या म्हणून मी जेवढं जीव वाळून टाकते आणि जेवढं प्रेम लावते ना हे अनेक लोकांना दिसतं, अनेक लोकांना दिसत नाही ते. पण मी जीव लावते ना, मी माझ्या हितून जीव लावते हितून. आणि माझे आहेत ना ते चारही लेकरं आहेत का नाही तुम्हाला सांगते, मला एकदम अशी जवळची आहे ती, आम्हाला जेवढं प्रेम देता येईल ना एवढं मी प्रेम देते. आणि तुम्हाला सांगते उलट त्यांच्या आई बापांनी जरी बोललं ना तर तुम्हाला सांगते त्या पूनमताईने जरी काय पुरीला काय गोष्टी असं रागात बिगात काय गोष्टी जर बोलायला लागला ना तर माझं तिचंच झुकतं, म्हणजे माझ्या तिचंच तू तू मी मी होत राहतं. त्यामुळं आहे ना ती माझीच लेकर आहे ते किती केलं तर मी ते म्हणतात ना नऊ महिने नऊ दिवस जरी मी पोटात वागावलं नसेल किंवा मी माझ्या म्हणजे मी स्वतः जर त्यांना जन्म घातलेला नसला तर आईची माया ही वेडी असती आणि जीव लावलेला आहे ना हे खरंच लय वेडा असतो. आणि मा मी ज्याला पण असं जीव लावला ते मी माझ्या इथून मनापासून जीव लावते. आणि ज्या टायमाला तुम्हाला सांगते कुठल्या गोष्टी जर माझ्या इथं खटाकल्या ना हे हिथून ती म्हणतात का नाही माणूस हिथं बसलेला आहे ना तर वरती आपल्या हिथं बसलेला आहे, आणि ज्या टायमाला आपल्या हिथं बसतो ना त्या टायमाला ते विषय सगळा संपलेला असतो, बरोबर आहे का नाही. मग मी हिथून माझ्या हिथून जीव लावते प्रत्येकाला, मी हिथून हिथून माझ्या मनापासून जीव लावते मी. आणि ज्या टायमाला मग डोक्यात गेला ना विषय त्या टायमाला विषय माझा काहीच नसतो, मग आपला आपण त्यांची ती असं असतं माझं. तर भाऊ बहिणींना आता पूनम ताईचं माझं काल तुम्हाला सांगते आलती जरा गतीवर, म्हणजे तिचं माझं काल जरा चाललं होतं, गतीवर आलो होतो, पण त्याच्यातून बी कंट्रोल केलं, तिनं बी कंट्रोल केलं आणि मी बी कंट्रोल केलं, नाहीतर यायच्या टायमाला तो तुम्ही मी झालं असतं. तर काय भाऊ बहिणींचं असंच म्हणणं असतं की योगिता तुम्ही दोघी एकमेकीला साथ द्या, प्रेम द्या, भांडणं करू नका. तर मी भांडणं करणार नाही असं मी सांगणार नाही, मी त्याची तुम्हाला गॅरंटी देऊ शकत नाही, कारण की मी तुम्हाला सांगते की आमच्या दोघीची बोलता बोलता भांडणं लागते. ती ती मला बोलणार, मी तिला बोलणार, ही आमच्या दोघीचं चालूच राहतं. तर आम्ही भांडणं पण करतो, बोलतो पण, आणि चालूच असतं बहिणी बहिणींचा. तसं पण आम्ही दोघीच म्हणजे आम्ही दोघीच बहिणी बहिणी आहे, म्हणजे ती आणि मी, आम्हाला तिसरी बहीण काय नाही, दोन भाऊ आहेत हे तर तुम्हाला माहितीच आहे. तर तर चालूच राहतं. तर तुम्हाला सांगते मी आली तर मी तिला हो, कारण की गाडी वाचल्या प्रवास करत असल्यामुळं काय मी तिला फोनही केलेला नाही. पण मी घरी असतोपर्यंत तिचं मला फोन किती झालं माहिती आहे का भाऊ बहिणी, पाच सात फोन झालं मला तिला, पाच ते सात फोन मला तिचं झालं. कुठे गेली, कशी गेली, हळून जा, दमाने जा, पाऊस आहे, व्यवस्थित जा घरी, असं मला पाच सात वेळा फोन आला का नाही आपल्याला? तर तुम्हाला सांगते पाच सात वेळा मला पुनम ताईचं फोन आलं. तर ती ती मला <laughs> ती कसं असतं माहिती का, माणसाचा राग लगेच, राग जे असतो ना ही राग लगेच दिसल्या जातो, पण जी प्रेम असतो ना ही प्रेम ओळखण्यासाठी भरपूर उशीर लागतो. तिचं झालं माझं झालं सेम, काय गोष्टी अशाच आहेत बरं का. म्हणजे काळजी असं नाही की काळजी घेतो आम्ही एकमेकीची, घेतली पण पाहिजे. कसं आहे माहितीये का, तिचं सुख दुःख, तिचं जे बी सुख दुःख असेल ना ती माझ्यापाशी शेअर करते, माझं जे सुख दुःख असेल ना मी तिच्यापाशी शेअर करते, अशा काय गोष्टी आहेत त्या. तर तुम्हाला सांगते तिनं मला पाच सात वेळा फोन केला, तर तिला म्हणलं आलोय म्हणलं आम्ही जवळ, पण म्हणलं अगं पावसात अडकलोय म्हणलं आम्ही, पोचू म्हणलं घरी. आल्याला तिला फोन केला, म्हणलं आली म्हणलं मी घरी, तर म्हणली बरं झालं केला. तर म्हणलं हा, पावसामुळे तिला टेन्शन नाही, कारण की त्या टायमाला ती माझ्याकडे भेटायला आली होती ना मला, त्या टायमाला पूर्ण पावसात भिजत आली होती ती, असल्या पावसात ती गाडी चालवत आली होती. तर येता येता थोडाशी आणलेली मंडई, मंडईमध्ये गेली तर माझं डोकं आवड झालं, डोकं आवड झालं. शंभर रुपये पावशेर लसूण झालेला आहे, साठ रुपये किलो कांदा झालेला आहे, मेथीची भाजीची पिंडी पन्नास ते साठ रुपयाला झालेली आहे, कोथिंबीर वीस ते तीस रुपयाला झालेली आहे. कसं माणसाने खायचं? आणि माझी लाडकी बहीण योजना, माझ्या लाडकी बहीण योजनेचे पैसे दिले सरकारने, पण त्याच्यापेक्षा मला तर नाही बरं का अजून भेटलं, मला तर अजून भेटलेलं नाही. तर प्रोसेस जी करायची होती, केवायसी केली, आधार कार्ड लिंक केलं, दुसरी गोष्ट तुम्हाला सांगते तिथं यायत म्हणून मी पोस्टाचं पण खातं ओपन केलं, पण अजून एक रुपया माझा तर सरकारचा आपल्याला काय आलेला नाही. सरकारने एक पट दिलं पण दहा पट घ्यायचं चालू आहे, एक पट दिलं पण दहा पट घ्यायचं चालू आहे, कारण की महागाई एवढी केलेली आहे. आमच्या इथं पंचेचाळीस किलो किंवा पंचेचाळीस ते पन्नास रुपये किलो गहू चालू आहे किलो, खायचा कसं?
डोकं बंद पडलंय. तरी पण आता खायचं म्हटल्यानंतर नंतर आणावंच लागणार आहे आपल्याला, काय उपाशी तर बसू शकत नाही आपण, बरोबर आहे का नाही? कामाधंद्याला जायचं म्हणल्यावर मी तर काय लगे लगे कामावर जाणार नाही बरं का. माझी काय तब्येत तुम्हाला सांगते, कारण की कामावर गेली ना हातपाय वाकडं झालं. अजून मी थोडंसं घरी थांबणार आहे, त्यानंतर ना मी कामाला जाणार आहे. तुमच्या दाजीला तर कामाला जावंच लागणार आहे. तर आता त्यांना कामाला जायचं म्हणल्यानंतर ना खाया पिया तर लागणारच आहे. मग आता मंडई आणली, मंडई तर पाचशे रुपयाची मंडई ह्या पिशवीत दिसना सुद्धा, पाचशे रुपयाची मंडई त्या पिशवीत दिसना नाही सुद्धा भावा बहिणीनं तुम्हाला सांगते. मी तर मैदाळे हसली ती बाजार घेऊन, म्हणलं की ये देवा ये प्रभू ये क्या हो गया. अजून गहू नाही तर गहू, तेल, ज्वारी, परत किराणा भरायचा आहे.
लसूण
पण पाऊस आल्यामुळं तुम्हाला सांगते किराणा भरायचा राहिला, पण थोडीशी मंडई घेऊन आलेलो आहे. तर मंडई काय काय आणलं तुमचं दाजी काय तर तुमचं दाजी तर तिथे आहे का इथं
बाबा बहिणीनो
मैदाळ हसलो बाया जरा केला जरा
वीस रुपयात किती कांदा यावं, वीस लसूण किती यावं वीस रुपयात?
<laughs>
काय तुम्ही वीस रुपयात लसूण किती यावं?
वीस रुपयात ते अडीच कांदा आला, म्हणजे अडीच एवढं दाखवते तुम्हाला, दाखवते तुम्हाला दाखवते भाऊ बहिणींना.
काय डोकं आउट झालं आउट,
ही आणलेली मला भेळ आवडते.
डोकं हँग झालं बाबा बहिणी,
<laughs> पुनम ताईची इकडची एकच नंबर भेळ असते बरं का खायला. मला भेळ आवडते म्हणून मी आणलेली. ही आणलेली भेळ, ही आणलेली गोडी शेव मी, आणि ही आणलेली ओली भेळ. पण सध्या आपल्याकडे स्वयंपाकाला काहीच नाही, कारण की गव्हाचं पीठ आणि बाजरीचं पीठ जे होतं ना संपलं नाही.
संपलं या
म्हणजे कसं संपलं हे सांगते तुम्हाला. जास्त दिवस राहिल्यानंतर ना त्यामध्ये आळ्या जाळ्या होत्या, त्यामुळं जे घरामध्ये पीठ होतं ना ज्वारीचं म्हणजे बाजरीचं आणि गव्हाचं, ती मी ह्यांच्या आईला म्हणजे आमच्या सासूबाईंना ह्यांच्यापाशी सांगितलं होतं की म्हणजे न्यायला आहेत ना, कारण की खराब होण्याच्या ऐवजी ते चार घास जर मुखात गेलेलं कधी पण चांगलं.
वापरायला देऊन टाकलं. हा
कारण की गेल्यास मी असंच गेली त्यावेळेस तुम्हाला सांगते आळ्या जाळ्या झाल्या तर ती पीठ हाय असं देऊ हे करून टाकलं.
खराब खराब झालं बाबा बहिणी, त्याच्यामुळे
आणि महा पन्नास रुपये किलो गहू भाव बहिणी आणायचं नास अन्न करायचं म्हणल्यानंतर आपल्यासारख्याला परवडणार नाही ते. तुम्हाला तर दाखवते ना वीस रुपयाचा लसूण कुठे गेला का का वीस रुपयाचा लसूण आहे बरं का हे.
बघा आता लसूण काय सांगायचं बाबा बहिणीनं, कसं
म्हणलं की वीस रुपयाचा जर लसूण घेतला का नाही शुक्रवारपर्यंत गेला तरी बाजारात नाही आणताला परत, पण घरात काहीतरी शिल्लक असेल म्हणलं शिल्लक नाही. वीस रुपयाचा लसूण आहे, शंभर रुपये पावशेर छटाक लसूण आहे वीस रुपयाचा. बाई मी तिथं बाजारात हटाय हसायला लागले, म्हणलं काय काय ह्यो प्रकार, पागल झाला का
काय डोकं हँग झालं बाबा बहिणी.
काय आई तीस रुपयाचा लसूण.
साठ रुपये किलो कांदा. किती? साठ रुपये किलो कांदा. मेथीची भाजी मला मेथीची भाजी मला आवडते, मला मेथीची भाजी खायची होती, पण नाही माझ्या मुखात पडली, कारण की लय महाग आहे, त्यासाठी मी आणली नाही. तरी पण तुमचं दाजी काय म्हणलं की मेथीची भाजी आहे महाग, तरी पण ती मला म्हणलं होतं की घ्यायची तर तुला, म्हणजे हे म्हणलं म्हणलं होतं की तुला खायची तर घे योगिता, पण म्हणलं की आता महाग तर आहे, म्हणलं कसं घ्यावी, म्हणलं जाऊ द्या मरू द्या, म्हणलं येईल शनिवारी शुक्रवार शुक्रवारला आणायला.
लय महाग होती.
शापू होती चांगली मस्तपैकी शापू भेटली वीस रुपयाला पेंडी, शापू आणली आणि आणली कोथमीर वीस रुपयाची.
चाकू बी हानी मिळाला.
वीस रुपयाला द्या म्हणलं, बाबा देत असं तर घेते, नाही तर हो का मी निघाली म्हणलं. काय कवर कुठं पैसा कुठनं पैसा आणावा तर वाय एवढा द्यायला त्यांना तरी. हा काही वीस रुपयाची पेंडी आहे आणि ही इच्छी ही इच्छी पाचशे रुपयात बाजारच्या पिशवीत दिसा नाही. काय फक्त वांग आणि घेवडा आणि आणलंय ना टमाटे आणले ती वांगा तर चार का पाचच बसले ती पावशेरात. काट्याने वांगे तर मस्त एकदम अख्खं वांगा करायचं. गवार आणलेली तर
काय डोकं हँग होते बाबा बहिणीनं.
आम्हाला लसूण बघूनच माझा हसायला आलतं, माहित हसायला आलतं. म्हणलं काय बाबा म्हणलं अवघडच आहे म्हणलं. चला आता मंडई ठेवते काढून. हा भुईमुग आवडतं मला, भुईमुग आवडलं मला. किती पन्नास रुपयाचे अर्धा किलो शेंग घेतल्या पण आहे ना,
बहिणी आणलं एक डबा शेंगा या.
ते पण देशी नाही त्या, असं जपान आहे त्या.
काय लेक डोकं हँग होतं या गेल्यावर म्हणायला गेले की डोकं हँग होतं या.
गवार चाळीस ते पन्नास रुपये किलो काय ते पावशेर,
पाचशे रुपयाचा बाजार वाटतोय का?
दोन पावशेरात दोनच बसले ते. जाऊ दे काय करायला, मिरची दुकान असतं तीस रुपयाची पावशेर मिरची. पाचच वांगे ते पावशेरात. सहा देतो
पाच झाले, पाच सहा झाले.
सहा ते पावसर पावसर वांग पावसर झालं बाजार. चला असत्या त्या तुमचं दाजी रोज कामाला जात नाही तर भाऊ बहिणीनं काय करायचं? कामाला जा हो, कामाला जा,
जायचं कामाला बाबा बहिणीनं, जरा जायचं आता कामाला.
कामाला जायचं.
काय झालंय
काय झालंय, कशात अडकलाय
बाहेर जरा प्रवास केला मग जरा कडे कंटाळा आला, कंटाळा
बाई?
याच प्रवास केला.
जवळ आहे पुनम ताईचं गाव.
शंभर किलोमीटर रिंग थोडा सोपं आहे का बाबा बहिणी?
हम्म शंभरच्या पुढंच आहे.
शंभरच्या पुढंच आहे यार.
नगर आहे का कमी, नगरच्या तीस किलोमीटरच राहत आहे.
बायसके बी नगर तिथंच फार जवळच त्याच्या नगरच्या जवळच इतकं जावा किलोमीटर थोडं
अहमदनगर अहमद येडका चेष्टा आहे. जेवढं देवाच्या दयाने तुमच्या आशीर्वादाने का आपलं कसं का असं ते आपलं गाडी भेटलेले आहे मग त्याच्यावर आपला प्रवास करतोय.
म्हणजे आपले शिव हा शिवस्वामीने साथ दिली आपल्याला, साथ दिली तिने, चांगली साथ दिली शिवस्वामीने.
मग काय तर
कुठं बंद पडत नाही, कुठं ताप देत नाही, काय नाही काय नाही काय नाही.
घेऊ घेऊ तुमच्या आशीर्वादाने,
आपली नीती आणती सोडती
स्वामींच्या कृपेने तुमच्या आशीर्वादाने भाऊ बहिणी चांगली पण गाडी घेऊ आपण. म्हणजे घरची गाडी काय तुमच्या जागेला एवढी जमत नाही ती हवे ना, जमत नाही त्यांना एवढे.
घ्यायची गाडी थांबा
कुठं हा हाताने उद्या करून घ्यायचा. त्यामुळे स्कूटीच घेणार आहे, चांगले घेणार, पण ह्या सगळ्या गोष्टींना मुक्त होतं कारण की गोल्ड लोन बिल्ड लोन केलेलं आहे बऱ्याच ह्याच्यावर,
सगळं डोकं हँग होतोय. हा
ते सोडू द्या. बघ मग
आपली शिवस्वामी साथ देते अजून, शिवस्वामी चांगली आहे. काय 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 ताप देत नाही शिवस्वामीने.
नाव ठेवलं शिवस्वामीने, स्वामींचं नाव आहे.
नीती आणि स्वामीचं नाव आहे, स्वामीचं चरण आहे त्याच्यात, त्यामध्ये कधीच हे ते आपल्याला हे करणार नाही.
आणि मग धोकेबाज नाही ते
हा
अजिबात. त्याला खर्च पण केलाय भाऊ बहिणीनं आपण बरं का बराच. चला असू द्या मग आता पाचशेचा बाजार
पाचशे रुपयाचा बाजार आहे आपली मटेरियल
कसा वाटला तुम्हाला नक्कीच सांगा.
नक्की सांगा.
आके मी घरी आलेले, तसं तर तुला फोन करून सांगितलंच आहे, व्हिडिओ बघितला की तुला सांगते मी आके आलेले. आके म्हणजे पुनम ताई हो.
घरी आलो मी.
चला मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी, भेटू आपण पुढल्या व्हिडिओ मध्ये नक्कीच. bye Bye.
Bye bye.
अजून शेवट सांगते, जी मला वाईट कमेंट करतात त्यांचाही आदर राहील आणि जी मला चांगल्या कमेंट करतात त्यांचाही आदर राहील.
हे आधार आहे.
Bye bye.
Bye bye.